सर्व मित्रांना माझं अभिवादन. जय शिवराय, जय भीम. मी आपला सर्वांचा मित्र Zulfikar टोल, गोरेगाव, रायगड. आज आपल्यासमोर एक विनंती घेऊन आलो आहे की सध्या केंद्र सरकारच्या आदेशावरून महाराष्ट्र सरकारचा विद्युत मंडळ म्हणजेच MECB board यांचं घबाल कारोबार चालू आहे. सर्व इकडे जे आहेत ते ते स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे. या संदर्भात मी स्वतः माझ्या गावातील गोरेगावचे विभागीय अभियंता यांच्याकडे भेट घेतली आणि याच्यावर त्यांच्याकडे चर्चा केली, तर त्यांनी मला जे आहेत ते ह्या मीटरबद्दल खूप सारे काय फायदे म्हणजे सांगितले आणि सांगितलं की जग खूप पुढे चाललं आहे, आपण सुद्धा नॉर्मल मोबाईलवरून स्मार्ट मोबाईलवर आलो आहोत म्हणून, तर त्या पद्धतीने ह्या स्मार्ट मीटरचे तुम्हाला फायदे होतील. पण माझा मुद्दा असा होता, त्यांना एक प्रश्न होता की स्मार्ट मीटरबद्दल आमचा एवढा विरोध नाही आहे किंवा माझाही नाही आहे, ठीक आहे ना. प्रगती व्हायला पाहिजे, देश पुढे जायला पाहिजे, लोकही स्मार्ट व्हायला पाहिजे, मोबाईलही व्हायला पाहिजे, बाकी इतर गोष्टी आणि मीटरही व्हायला पाहिजे. पण हा मीटर प्रीपेड कशावरून होणार नाही याची कोण काय गॅरंटी देणार? एक तर त्यांना मी सांगितलं की तुमच्याकडे शासनाचा कुठला GR का अध्यादेश आहे का, तर तेही ते द्यायला तयार नाही. आणि आम्ही सांगितलं मुख्यमंत्र्यांनी बसवायला बंदी केली, ते म्हणतात ते मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की स्मार्ट मीटर बसणार पण ते प्रीपेड होणार नाही. आता प्रीपेड होणार नाही हा जरी मुख्यमंत्री बोलत असतील तरी मुख्यमंत्र्यांवर हा विश्वास आपण कसा करणार? जे मुख्यमंत्री रात्री 3 वाजता पक्षफोडी करून शपथ घेतात, ठीक आहे, दुसरे पक्ष फोडतात, रात्रीचे जाऊन त्यांची साठगाठ घेतात, यांच्यावरती आम्ही काय विश्वास करणार? आणि राहिले त्यांचे वरचे म्हणजे केंद्र सरकार, तर केंद्र सरकारने तर लोकांची दिशाभूल करून किंवा त्यांना म्हणजे आमिष दाखवून 15 लाखाचा आधीच सरकारी स्थापना केली, ते काय 15 लाख आले नाही. उलट रात्री 12 मित्र हो सुनो आणि बोले काय तर बोले नोटबंदी झाली, काय तर हे झालं. अशा पद्धतीचा ही जी सरकार आहे ही किती विश्वसनीय आहे हे तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. तर असं आहे की ह्यांच्यावर आपण विश्वास कसं करणार? मी अभियंत्यांना ही म्हणालो की जर ह्यांनी अर्ध्या रात्री बहुमताच्या जोरावर जसे बाकी ते कायदे पास करत आहेत, हा सुद्धा कायदा पास केला की उद्या जे आहेत ते सर्व स्मार्ट मीटर जे आहेत ते प्रीपेड होतील, तर मग त्याला तुम्ही आणि मी काय करू शकतो? तेव्हा आत्ता अजून आपल्या हातात आहे. आता माझ्याकडे त्यांनी सांगितलं की आम्ही आधी डिफॉल्ट किंवा फॉल्टी मीटर्स बदलण्याचं काम करत आहोत, तेही लोकांना न विचारता, हे त्यांनी परवानगी घ्यायला पाहिजे असं मुख्यमंत्री पण बोलले, पण तसंही सुद्धा चालत नाही. काही त्यांच्या सरकार जी आहे ते आपल्या काही गुजराती मित्रांना किंवा उद्योगपतींना फायदा पोचवण्यासाठी सर्व काही देश विकत आहे, राज्य विकत आहे. मुंबईमधली तर सर्वांना धारावीची परिस्थिती सर्व माहीत आहे, हे कशा पद्धतीचा यांचा गबाल कारोबार चालला आहे. तर विषय मुद्द्याचा म्हणजे असा आहे की यांच्यावर एकतर विश्वास करू शकत नाही, ठीक आहे. आणि हे म्हणतायत की डिफॉल्ट मीटर आहेत, तर समजा गोरेगावमध्ये संख्या मीटरची 5000 झाली, तर 5000मध्ये डिफॉल्ट 200 आहेत का 500 आहेत, ते 500 समजा तर तुम्ही तर बाकीचे इतर मीटर बसवणार असं तुम्ही ते म्हणतायच म्हणून. तर आता असं आहे की आपल्या सर्वांना बाकीचे जे आहेत ते मतभेद विसरून एकजूट होऊन ह्या मुद्द्यावर आपल्याला सक्रिय व्हावं लागेल. आणि त्याचं उदाहरण घेण्यासाठी आपल्या म्हणजे माझ्या भागातील माणगाव तालुक्यातील पुरार गाव असं आहे, तिथे त्यांनी म्हणजे हे घेतली आपली जी ग्रामसभा, आणि ग्रामसभामध्ये त्यांनी थेट याचा विरोध करून त्याला पारित केलं. आणि तुम्हाला सर्वांनाही कल्पना असेल की ग्रामसभा घेण्यासाठी कुठल्याही सरपंचाच्या म्हणजे परवानगीची गरज लागते असं नाही आहे. जनतासुद्धा ग्रामसभा घेऊ शकते आणि गावाच्या हितासाठी, लोकांच्या हितासाठी कुठलाही अध्यादेश पास करून तो महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला पाठवू शकतो आणि ती सरकार ती त्याला तो अध्यादेश मानावंच लागेल, कारण ती ग्रामसभामध्ये पास झालेला आहे. तेव्हा जसं पुरारनी हे पारित केलं तसंच माझ्या आजूबाजूतील गावं किंवा बाकी माझ्या तालुक्यातील गावं किंवा मी ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये सध्या कार्यरत आहे, श्रीवर्धन विधान मतदारसंघ, हां, तेथील समजा 5 तालुके, रोहा आहे, तला आहे, माणगाव आहे, श्रीवर्धन मसला आहे, तसंच महाड मतदारसंघामधील काही तालुके, हे फक्त मी एक उदाहरण अर्थात म्हणत आहे, पण आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर हे पाऊल उचलायचं आहे सर्वांना मिळून आणि ह्याच्या विरोधात एक मोठा आंदोलन तयार करायचं आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही ज्या हा जो व्हिडिओ कुठे महाराष्ट्रभरात ऐकत असाल किंवा कोणी ऐकत असेल, ते ह्यांनी लोकांनी जो आहे तो सर्वप्रथम आपल्या आपल्या गावात जाऊन पंचायतीला निवेदन द्या आणि किंवा आपल्या गावकऱ्यांना सांगून एक ग्रामसभा ची व्यवस्था करा. ग्रामसभामध्ये ह्याचा अध्यादेश पास करा आणि ह्याच्या जे आहे ते केंद्र सरकारला आणि म्हणजे राज्य सरकारला पाठवून द्या आणि अशा पद्धतीने ह्या विरोधाला करा. नाही तर तुम्ही काही कालानंतर माझ्या ह्या बोलण्याचं नक्की आठवण कराल की सरकारने तुमच्याबरोबर फसवणूक केली आहे, गरिबांची फसवणूक आहे. काही सुशिक्षित वर्ग जे आहेत ते स्मार्ट मोबाईल्स किंवा बाकीच्या गोष्टी वापरू शकतात, पण अजून पण काही लोक माझ्या खेडोपाडी आहेत की म्हातारे आई वडील आहेत, त्यांना काही कळत नाही आणि मुलं जे आहेत ते चाकरमनी म्हणून मोठमोठ्या शहरामध्ये, मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये किंवा सुरतमध्ये जाऊन कामं करत आहेत. अशा लोकांची म्हणजे जे आहे ती खूप कोंडी होणार आहे आणि हाल होणार आहेत. काय रात्रीचा कधी त्यांचा प्रीपेड संपणार, त्यांना अंधारात घालवावं लागेल. आणि हा सर्व जो आहे तो महाराष्ट्र विद्युत मंडळ म्हणजे MSEBचा खूप गबाळ कारोबार चालू आहे. याला कुठे ना कुठे अंकुश घालण्यासाठी आत्ता सध्या तरी ग्रामसभेमध्ये हा पारित करून पाठवा, नाहीतर रस्त्यावर जरी उतरायला लागलं तरी उतरण्यासाठी तयारी ठेवा. आणि जर तुम्ही आज जागे झालात नाही तर मी तुम्हाला एवढं हे सांगतोय की पुढे सुद्धा तुम्ही काही विरोध करू शकणार नाही. का ज्या पद्धतीने ही सरकार जी आहे ती म्हणजे तुम्हाला हे करून दडपून नवीन नवीन अध्यादेश पास करत आहे, तसंच हाही सुद्धा होईल आणि पुढील येणाऱ्या पिढीला आणि पुढील येणाऱ्या आपल्या काळाला आपल्याला ह्याला खूप मोठा त्रास सहन करावा, सोसावा लागेल म्हणून. तर हीच माझी सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की कृपया आता तरी जागे व्हा आणि सरकारच्या नुसत्या ह्याच्यावर नको.